नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहे नवीन भरती, जिल्हा व सत्र न्यायालय लातूर. आज ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. जिल्हा न्यायालय भरती सफाई कामगार या पदासाठी आहे मित्रांनो. तेरा पदासाठी ही भरती निघालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जिल्हा व सत्र न्यायालय लातूर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आजच्या डेटमध्ये जिल्हा न्यायालय लातूर यांच्या अवस्थापनेवरील सफाई स्वीपर या पदाकरता उमेदवाराची निवड सूची प्रतीक्षा यादी तयार करण्याकरता पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. उमेदवारांनी जाहिरात दिलेल्या नमुन्यातील अर्ज नोंदणीकृत डाकद्वारे किंवा शीघ्र डाकसेवा स्पीड पोस्टद्वारे खालील पत्त्यावर दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोचतील असे पाठवावे. या तारखेनंतर आल्यास अर्ज कोणत्याही कारणास्तव विचारात घेतला जाणार नाही. मित्रांनो, चौदा मे दोन हजार चोवीस हा शेवटची तारीख आहे. सहा वाजेपर्यंत तुमचे अर्ज पोहोचले पाहिजे मित्रांनो. त्याच्या पहिले तुम्ही प्रोसेस करून टाका. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे मित्रांनो. स्पीड पोस्टाद्वारे पाठवायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि कुठल्या पत्त्यावर पाठवायचं याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. ॲड्रेसवर पाठवायचं आहे मित्रांनो, प्रबंधक जिल्हा सत्र न्यायालय लातूर. मित्रांनो, हा ॲड्रेस त्याच्या ॲड्रेसवर तुम्हाला पाठवायचा आहे स्पीड पोस्टाने. जिल्हा व सत्र न्यायालय सफाई काम पदाची संख्या ही दहा राहणार आहे आणि वेटिंग तीन असणार आहे मित्रांनो. स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाणार. अर्ज करण्याची पद्धत, जाहिरात अर्ज व प्रमाणपत्र जिल्हा न्यायालय लातूर संकेतस्थळावर या वेबसाईटवर उपलब्ध आहे मित्रांनो. त्या नमुन्यात अर्ज व सोबतचे प्रमाणपत्र आणि कागदपत्राचे स्वप्रामाणिक प्रती अर्जासोबत सादर करावीत. कोणत्याही परिस्थितीत हस्ताक्षरपणाद्वारे म्हणजे बाय हँड अर्ज स्वीकारला जाणार नाही. तसंच बंद पाकिटवर सफाई कामगार सफाईगार पदासाठी अर्ज असे नमूद नसल्यास अर्जाचा विचार केला जाणार नाही. मित्रांनो, स्वतः तुम्हाला द्यायचं नाही, स्पीड पोस्टाने पाठवायचं आहे आणि लिफाफ्यावर तुम्हाला सफाईगार या पदासाठी ठळक अक्षरामध्ये लिहायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म डाउनलोड करायचा आहे. फॉर्म डाउनलोड केल्याच्या नंतर जे पण प्रमाणपत्र आहे त्या फॉर्ममध्ये ते पूर्णपणे भरून द्यायचे आहे आणि आपले डॉक्युमेंट दहावी, पाचवी, सातवी, आठवी जे असेल ते तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल ते ग्रॅज्युएशन लेवलचे डॉक्युमेंट त्याला जोडायचे आहे. सेल्फ अटेस्टेड करायची, स्वतःची सही आणि सिग्नेचर त्याच्यावर द्यायचे आहे आणि त्याच्यानंतर स्पीड पोस्टाने पाठवायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील.